तासगाव नगरपालिकेसाठी आज मतदान झालेलं आहे. हे मतदान होत असताना काही वादावादीचे किरकोळ प्रकार घडल्यामुळं मतदारामध्ये संभ्रम निर्माण झाला आणि सुशिक्षित आणि सर्वसामान्य मतदारामध्ये थोडासा राग निर्माण होऊन भारतीय जनता पक्षाच्या बाजूने थोडे कल झुकलेला आपल्याला दुपारनंतर दिसून येतोय. आणि माझ्या माहितीप्रमाणे पॅनेल टू पॅनेल मतदान मागण्यामध्ये आम्ही सर्व सर्वच उमेदवार आमचे यशस्वी झाल्यामुळं कुणी कटफुली न मागितल्यामुळं चांगला प्रतिसाद मतदारांचा मिळाला आणि भाजप निश्चितपणे चांगली मुसंडी मारेल याची मला खात्री वाटते.
आज तासगाव शहरामध्ये जे मतदान चालू झालं होतं ते सकाळपासून मतदानाचा शेवट होऊपर्यंत ज्या कार्यकर्त्यांनी भाजपचं काम केलेलं आहे ते काम फक्त तिन्ही उमेदवाराला कमळालाच मतदान करा हा आमचा प्रचार अगदी चांगल्या प्रकारे खालीपर्यंत पोचलेला आहे. शिवाय पैशानं काहीही काम केलेलं नाही. आमच्या मतदारांना आम्ही भाजपकडे वळवण्यात यशस्वी झालेलं आहे असं मला वाटते आणि आम्ही निश्चितपणानं येत्या एकवीस तारखेला निकाल हा आमच्या बाजूने असणार आहे अशी मला खात्री आहे.
आज तासगाव नगरपालिकेमध्ये जे काही मतदार आले, मोठ्या संख्येने आले. आमच्या विशेषतः आमच्या वॉर्डमध्ये जे काही वातावरण झालं होतं दुपारी, एक दोन गटांमध्ये वादविवाद झाला होता, त्याचा फायदा नक्कीच भाजप गटाला मिळाला आहे असं मला जाणवतं. कारण की मुख्यतः महिला वर्ग म्हणा किंवा सुशिक्षित वर्ग म्हणा, हा आपसुकच भाजपकडे आकर्षित झाला या सगळ्या घटनेनंतर आणि त्याचा निश्चित भाजपला फायदा होईल. तासगाव शहरातील विशेषतः लाडक्या बहिणींचा ओढा पूर्णपणे भाजपकडे येताना आम्हाला दिसून आला.